शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. अमोल खताळ हे संगमनेर मतदारसंघाचे आमदार व्हावेत यासाठी साकूर येथील राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर, सुभाष पेंडभाजे आणि कार्यकर्ते यांनी साकूर येथील आराध्य दैवत वीरभद्र राजा बिरोबा महाराज यांना नवस केला होता. तर या विधानसभा निवडणुकीत बिरोबा महाराज नवसाला पावल्यामुळं आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा नवस पूर्ण केला गेला. याप्रसंगी पठार भागाचे नेते बाळासाहेब खेमनर, बुवाजी खेमनर, रऊफभाई शेख, शिवसेना नेते गुलाबराजे भोसले, ॲडव्होकेट अमित धुळगंड, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, सुभाष भुजबळ, भीमराज जाधव, मच्छिंद्र खेमनर, प्रशांत धुळगंड तसेच साकूर येथील ग्रामस्थांची उपस्थिती होती. एक निष्ठावंत राष्ट्रवादी कार्यकर्त्या म्हणून अमृताताई कोळपकर यांची ओळख आहे. तर साकूर ग्रामस्थांनी मला भरपूर प्रकारे मदत केली असून मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील आणि विकासाच्या माध्यमातून मी त्यांना सदैव मदत करेल, असं आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिलंय.
मध्ये मला उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या भागातील आमचे ज्येष्ठ नेते सुभाषराव पेंडभाजे असतील, तसेच आमच्या महिला आघाडीच्या राष्ट्रवादीच्या अमृताताई कोळपकर असतील व इतर माझ्या सर्व येथील माझ्यावर विशेष प्रेम करणाऱ्या आमच्या सहकारी बांधवांनी आपल्या साकूरगावचं ग्रामदैवत बिरोबा महाराजांना नवस केला होता. त्या नवसाची आज परिपूर्तता करण्यासाठी व त्यांच्या बरोबरून आज मी बिरोबा महाराजांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा कामाला एक सुरुवात केली आहे. लोकांना जो विश्वास होता, ही खरं तर बिरोबा महाराजांवर जी श्रद्धा आहे या श्रद्धेचं एक प्रतीक आहे का या लोकांनी बिरोबा महाराजांना साकडं घातलं त्यांच्या भावासाठी, त्यांच्या मुलासाठी, आणि आज त्यामुळं मी आज या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून निवडून आलो. त्यानंतर आज पहिल्यांदाच माझा या भागातील म्हणजे दौरा यापूर्वी आलो, परंतु कार्यक्रमा व्यस्ततेमुळे शक्य नव्हतं होत. परंतु आज सुभाषरावांच्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी जो संकल्प केला होता तो संकल्प आज पूर्ण करण्याचा दिवस आज.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.